नमस्कार मित्रांनो, पाकिस्तान हादरलं, मस्जिदीत नमाज अदा करताना मोठा स्फोट, अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. काय आहे ही पाकिस्तानची बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. पाकिस्तान पुन्हा एकदा स्फोटने हादरला आहे. पाकिस्तानच्या पेशावरमध्ये नमाज अदा करताना मोठा स्फोट झाला आहे. खिस्सा खानी बाजारांच्या जामा मस्जिदीत स्फोट झाल्याची घटना घडली आहे. या स्फोटात अनेकांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस झाली आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. स्फोट दरम्यान मस्जिदीत अनेक जण नमाज अदा करत होते. स्फोट झाल्यानंतर स्थानिक प्रशासन आणि सुरक्षा दलाच्या जवानांनी बचाव कार्य सुरू केले आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. आतापर्यंत कोणत्याही घटनेने स्फोटची जबाबदारी घेतली नाही. पेशावरमध्ये याआधी देखील दहशतवादी हल्ला झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी महिन्यात दहशतवादी हल्ल्यात त्र्याहत्तर टक्क्यांची वाढ झाली आहे. सर्वाधिक हल्ले बलुचिस्तानमध्ये झाले आहेत. काही दिवसांपूर्वी दहशतवाद्यांनी बलुचिस्तानमध्ये जाफर एक्सप्रेस ट्रेन हायजॅक केली होती. मग दहशतवाद्यांचा नवा अड्डा काय, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. इस्लामाबाद येथील मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी महिन्यात चोपन्न दहशतवादी हल्ले झाले आहेत. त्यात एकशे एकवीस लोकांचा मृत्यू झाला होता, तर एकशे तीन लोक जखमी झाले होते. बासष्ट टक्के लोकांच्या बलुचिस्तानमध्ये मृत्यू झाला आहे. बलुचिस्तान दहशतवाद्यांचं केंद्र होऊ लागलं आहे. खैबर पख्तूनख्वामध्येही दहशतवाद्यांचे हल्ले वाढले आहेत. फेब्रुवारीत तीस दहशतवादी हल्ले झाले आहेत. त्यात पंचेचाळीस लोकांचा मृत्यू झाला होता. त्यात अठ्ठावन्न लोक जखमी झाले होते. दहशतवादी हल्ल्यामागे तहरीक एक तालिबान पाकिस्तान, हाफिज गुल बहादूर ग्रुप, लष्करी इल्झाम, इस्लामी स्टेट खोरासन या दहशतवादी संघटनाचा हात असल्याचा आरोप पाकिस्तानी सरकारने केला आहे. बलुचिस्तानमध्ये फेब्रुवारीत तेवीस हल्ले झाले आहेत. त्यात पंच्याहत्तर लोकांचा मृत्यू झाला आहे, तर पंचेचाळीस जण जखमी झाले आहेत. Balochistan Liberation Army, Balochistan Liberation Front, Balochistan Republican Guard सारख्या संघटनांनी बावीस हल्ले केले आहेत. त्यात अनेकांचा मृत्यू झाला. या व्यतिरिक्त टीटीपीने एक हल्ला केला होता, त्यात एकाचा मृत्यू झाला होता. पाकिस्तानातील वाढत्या दहशतवादी हल्ल्यामुळे देशांतर्गत सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. खैबर पख्तूनख्वामध्ये सातत्याने दहशतवादीचे हल्ले होत आहेत. या हल्ल्यामुळे पाकिस्तानासमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.